कामगार उपायुक्त रावत यांना मराठा महासंघाने धरले धारेवर. कामगाराच्या टाळूवरचे लोणी खाणे बंद करा, कामगारांना 100% लाभ द्या, अरविंद देशमुख. जालना जिल्ह्यात कामगारांच्या टाळूवरचे लोणी खाण्याचा प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे कामगारांच्या रक्तपिपासूंना दूर करून कामगारांना 100% लाभ मिळवून देण्यात यावा अशी मागणी मराठा महासंघाने केली असून मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12 वाजता कामगार उपायुक्त रावते यांना चांगलेच धारेवर धरले. कामगार नोंदणीच्या नावाखाली कामगारांची होणारी पिळवणूक, कामगार योजनेच्या माध्यमातून कामगारांच्या नावाखाली दलाल पैसे हडप करीत असल्याने कामगार मेटाकुटीला आलाय. देशाच्या, राज्याच्या आणि जिल्ह्याच्या विकासात कामगारांचा मोठा वाटा आहे. कामगारांच्या जीवावर शहराचा विस्तार होत असून अनेकांचे बंगले कामगारांच्या जीवावरच बनले. त्यासाठी कामगारांनी जीवाचं रान केलंय. दिवसरात्र घाम गाळून रक्ताचं पाणी करून कामगार देशहिताचं काम करीत असतो आणि त्यांच्याच जीवावर दलाल लाल झालेत. अशा दलालांना बाजूला ठेवून कामगारांना 100% लाभ देण्यात यावा अशी मागणी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख यांनी केली. दरम्यान शासकीय विश्रामगृह येथे कामगार उपायुक्त रावते हे कामगार मंत्र्याच्या दौऱ्या असल्याने जालना येथे आले होते. यावेळी मराठा महासंघाने आक्रमक पवित्रा घेत उपायुक्तांना चांगलेच धारेवर धरले. कामगाराच्या योजना राबविण्यासाठी ज्या एजन्सीज नियुक्त करण्यात आल्या त्यांच्याकडून कामगारांच्या नोंदणीच्या नावाखाली आर्थिक पिळवणूक केली जात आहे. ही पिळवणूक न थांबविल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही अरविंद देशमुख यांनी दिलाय.
काही संघटना अशा आहेत त्या आता स्कॉलरशिप येते, त्यातले अर्धे पैसे गायब, हे असं सर्वस्व झाले. याच्या आधी तक्रार दिल्या, पण आमच्या मागं दुसरे कामं लागले, आम्ही थांबवलो. पण ह्या सगळ्या गोष्टीवर तुम्ही आळा घाला. इथले जे अधिकारी एकदम निष्क्रिय, चांगल्या माणसाचं काम, आता जे दीक्षितचं काम सांगितलं ते नाही झालं. तीच अपेक्षा साहेब, तुम्ही जरा इथल्या स्थानिकला थोडं स्ट्रिक्ट करा तुम्ही.
हा, 100%. परवा मी केली आहे औरंगाबादला.
हे पत्रकार पारसनाथ यादव आहे, यांनाही माहिती आहे, जुने ज्येष्ठ पत्रकार आहे.
मग माझ्या हात लागला म्हणून काय
औरंगाबादला परवा मी केली आहे.
कुठले?
मग ते करावंच लागेल साहेब, इकडं थोडं लक्ष द्यावंच लागणार आपल्याला.
कोणतं पत्र?
हे तिकडं.
विज्ञान मराठी. अरे
बाकी कोण काय करतं त्यापेक्षा ते त्या चारित्र्यहीन लोक तिथं काय,
काय आम्ही माझी संघटना कामगार संघटना.
नाही नाही.
तिथं काय माहिती आहे का, त्या लोकांचं काही रजिस्ट्रेशन नाही, ते डुप्लिकेट त्यांचं
मी जालना गाडी
सगळं मंडळाने कंपनीला
पण ती कंपनी काय करायला लागली, गावागावात बायका नेमायला लागली.
आहे का?
5 बाया नेमल्या, त्या 5 बायाला सांगून द्यायचं बाबा तुम्ही तिथले 10 करा, 10-20 आणले तर त्यांच्या माध्यमातून त्यांना कमिशन. एका गावात 10 ग्रामसेवकचे शिक्के का, ते शिक्के स्वतःच काही ग्रामसेवक नाही दिले, ते शिक्के तयार करून शिक्के मारून घ्यायला तयार आहे. बाबा हे शिक्के आम्ही आणलो, त्याला ते 50,000 भेटले का अर्धे आम्हाला भेटले.
करतात, असं पण आहे ना.
चॅरिटी कमिशनर मध्ये संस्था रजिस्ट्रेशन केल्यासारखी एखादी संस्था करते, त्याला नसतं रजिस्ट्रेशन तर त्याला संलग्न करून घेतात आणि कामगाराचे प्रश्न आहे ना असं आहे, अमुक तमुक काहीतरी आपलं.
बस.
काहीतरी दाखवत आमचे.
त्याच्यामध्ये हे सगळं काय झालं, तुमच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये सगळ्याच नाही, काही प्रमाणातल्या अधिकाऱ्यांना ती सवय लागली.
कसं होतं माहिती आहे का तुम्हाला? एक तर हे आमच्या डिपार्टमेंटच्या संबंधितच नाही तुम्हाला काम.
हा.